आज बनवला मी एकदम चविष्ट मस्त चटपटीत आणि झणझणीत लागणारा हिरवी मिरचीचा ठेचा. हे बघा, तुम्ही बघू शकतो किती सुंदर हा ठेचा दिसतोय आणि खायलाही हा जो ठेचा आहे तो एकदम चविष्ट लागतो. हा हिरवी मिरचीचा खुडा तुम्ही कण्हण्याची भाकर किंवा दशम्या किंवा वरण भात सोबतही तोंडी लावू शकता. हा एकदम छान लागतो. चला मी हा ठेचा कसा बनवला तुम्हाला दाखवते. इथं मी तव्यावर मिरच्या या धुवून दहा ते बारा मिरच्या भाजायला टाकलेल्या आहेत. यांना आता मी भाजून घेते. इथं मिरचींना हलकंसं डाग पडायला सुरुवात झाली आहे. आता मी त्याच्यात टाकते तेल. थोडंसं तेल मी टाकून घेते. तेल टाकल्यामुळे काय होतं, मिरच्या आपल्या छान भाजल्या जातात आणि जो खुड्याला चव आहे तोही छान येतो. आपल्या मिरच्या या भाजण्यात आलेल्या आहेत. मिरच्या भाजायला मला जवळजवळ दहा मिनटं लागले तव्यावर. हे बघा, मिरच्या या आपल्या भाजल्या गेलेल्या आहेत. आता मी गॅस करते बंद आणि यांना एका प्लेटमध्ये काढून घेते. इथं मी एका प्लेटमध्ये यांना दहा ते पंधरा मिनटं थंड होऊ देते. मिरच्या ह्या माझ्या थंड झालेल्या आहेत. आता मी मिक्सरमधून त्यांना अलगद फिरवून घेते. आधी मी लसूण फिरवते आणि तसंच मी इथे एक कांदा जाडसर कापून घेतला आहे आणि टमाटाही जाडसर कापून घेतला आहे, कारण की मला हा जो खुडा करायचा आहे तो जाडसरच करायचा आहे. लसूण आहेत ते मी मस्त जाडसर वाटून घेतले. आता तसेच मिरच्याही मी अगदी अलगद फिरवून घेते. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर तुम्ही कुटूही शकता जाडसर. मिरच्या वाटून झालेल्या आहेत. इथं मी तवा ठेवला आहे तापवायला. तवा हा माझा तापलेला आहे. इथं मी एक पळी तेल घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये हे कांदे मी थोडेसे परतून घेते. कांद्यांना आपण एकदम थोडंसं परतून घेऊ. हलकेसे भाजून घेते मी त्यांना. कांदा हा माझा परतवला गेला. सेम अशा पद्धतीमध्ये कांदा हा परतून घ्यायचा. लगेचच टाकते मी त्याच्यात टोमॅटो. टोमॅटो फक्त दोन मिनटं फ्राय करते मी याला. टोमॅटो जे आहेत ते जास्त शिजवायचे नाहीत. आता लगेचच त्याच्यामध्ये टाकते मी चवीपुरता नमक. नमक टाकून त्याला छान परतून घेते मी दोन ते तीन मिनटं. अगदी कमी वेळेत हा आपला जो हिरवी मिरचीचा ठेचा आहे तो बनतो आणि खायला तर इतका स्वादिष्ट लागतो, एकदम स्वादिष्ट लागतो हा खायला. तुम्ही पोळीसोबत, कण्हण्याची भाकरसोबत किंवा बाजरीची भाकर तुम्ही कशासोबतही याला खाऊ शकता किंवा तोंडी तोंडी लावू शकता. एकदम चविष्ट लागतो हा. टोमॅटो हे माझे थोडेसे शिजून झाले. आता मी त्याच्यात घालते मस्त हिरवी मिरचीचा ठेचा. हे बघा, मी छान त्याला मिक्सरमध्ये फिरून घेतला आहे. तो ठेचा घालून याला मी आता फक्त दोन ते तीन मिनटं परतवते. मी न टोमॅटोमध्ये हा नमक हे घालून घातलेलं होतं. आता मी फक्त थोडंसं नमक हे घालते.
अंदाजाने तुम्ही नमक घालू शकता. आता याला फक्त दोन मिनिटं आपण परतून घेऊ. त्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बेसनाचं पीठही घालू शकता भाजलेलं, किंवा शेंगदाण्याचं कूटही घालू शकता. हा जो ठेचा आहे तो अगदी चविष्ट आणि एकदम भारी लागतो. इथं मी फिकट मिरच्या घेतल्या होत्या, तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही बारीक मिरच्याही घेऊ शकता. हे बघा, हा झाला माझा मस्त चविष्ट ठेचा तयार हिरवी मिरचींचा. आता गॅस करते बंद. या मस्त सगळेजण खायला. आणि तुम्हाला जर अशाच माझ्या साध्या आणि सोप्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.